चोपडा तालुक्यातील बिळगाव येथील एका अठरा वर्षीय तरुणीवर दिनांक पाच जानेवारीच्या पहाटेपूर्वी kingaon येथील ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकाम होत असलेल्या इमारतीत गँगरेप झाला होता. तिच्यावर सामूहिक लैंगिक अत्याचार चौघांनी केले होते. यापैकी kingaon येथील अटक करण्यात आलेल्या तीन संशयितांची आता लवकरच ओळख परेड होणार आहे. हे तिघे जिल्हा कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीत आहे. या गुन्ह्यात एकूण चार संशयित आहेत. बिळगाव तालुका चोपडा येथील एक अठरा वर्षीय तरुणीसोबत गफूर गबू तळवी राहणार बिळगाव याने लैंगिक अत्याचार केले आणि तिला दिनांक चार जानेवारी रोजी kingaon तालुका yawal येथील ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकाम होत असलेल्या इमारतीत नेले. तिथे लैंगिक अत्याचार करून तिथे तिला सोडून तो पळून गेला. नंतर kingaon येथे अमोल शत्रुघ्न तायडे, पंकज बुधवा कुंभार आणि प्रतीक राजेंद्र कोळी या तिघांनी दिनांक चार जानेवारी रात्री ते दिनांक पाच जानेवारी पहाटेपूर्वीपर्यंत या अठरा वर्षीय तरुणीसोबत सामूहिक लैंगिक अत्याचार करून गँगरेप केला. तेव्हा या सर्वांना सात जानेवारी पहाटेपूर्वी अटक करण्यात आली होती. यातील गफूर गबू तळवी याला चार दिवस police कोठडीत ठेवण्यात आले आहे. तर अमोल तायडे, पंकज कुंभार आणि प्रतीक कोडी या तिघांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली व त्या तिघांना जळगाव जिल्हा कारागृहात ठेवण्यात आले आहे. आता लवकरच या तिघांची ओळख परेड घेतली जाणार आहे. त्यानंतर या तिघांची रवानगी police कोठडीत केली जाणार आहे, अशी माहिती तपास अधिकारी तथा अडावद police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक गणेश बुवा यांनी दिली आहे. या आरोपीच्या शोधकामी आणि त्यांना पकडण्याकामीचे पथक D Y S P doctor Kunal Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक गणेश बुवा, yawalचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मुझफ्फर खान, सुशील घुगे, अडावदचे police उपनिरीक्षक चंद्रकांत पाटील, शुभम बाविस्कर हे होते. या संपूर्ण पथकाने तीन अनोळखी तरुण ज्यांनी किनगावमध्ये या अठरा वर्षीय तरुणीवर गँगरेप केला त्यांचा शिताफीने शोध घेऊन त्यांना तुरुंगात टाकले आहे. आता यांची तिघांची ओळख परेड झाल्यानंतर पुढील तपासाकडे या गुन्ह्याची वाटचाल होणार आहे, अशी माहिती अडावद police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक गणेश बुवा यांनी दिली.
रोजी अडावद पोस्ट हद्दीतील एक पीडितेने पोस्टला येऊन फिर्याद दिली की तिच्यासोबत असं सामूहिक अत्याचाराची प्रकार झालेला आहे. त्या अनुषंगाने आदरणीय S D O sir doctor Kunal Sonawane sir यांना ही देखील माहिती मिळाली. त्यांनी शहानिशा करून आम्ही स्वतः घटनेची दखल घेऊन गुन-, गुन्हा दाखल केला. रजिस्टर दाखल करून त्याच्यात जी हकीकत होती त्यानुसार चार आरोपी एकूण मिळून आलेले होते. त्यापैकी एक आरोपी आम्ही लागलेच गुन्हा दाखल झाल्यावर लागलेच त्याला अटक करण्यात आलेली होती. गफूर तडवी म्हणून जो मुख्य आरोपी होता, जो त्याने पीडितेशी पीडितेच्या गावाचा असून त्याने पीडितेशी जवळीक करून तिचा गैरफायदा घेत त्याने तिच्यावरती अत्याचार केला होता आणि त्या अनुषंगाने त्याला पीडितेला त्याने गावाहून तिच्या गावाहून तिला kingaon येथे बोल भेटण्यासाठी बोलवलं आणि त्या ठिकाणी त्याने तिला एकटी सोडून तिथून तो फरार झाला. आणि त्यानंतर kingaon येथील तीन मुलांनी, त्याच्यात एक अमोल तायडे म्हणून आहे, त्याच्यानंतर पंकज कुंभार आणि प्रतीक कोळी म्हणून, असे तीन मुलांनी एका दारूच्या नशेत एकटी मुलगी पीडितेला पाहून तिला पाहून तिने परत त्याच्यावरती रात्रभर तिच्यावरती एक अत्याचार केलेला आहे. पीडितेने ज्यावेळेस फिर्याद दिली त्यावेळेस ते अनोळखी म्हणूनच होती आणि पीडित त्यांना ओळखत नव्हते. त्या अनुषंगाने हा तपास थोडा आरोपीचा तपास करणं किंवा त्याचं शोधणं शोध घेणं खूप जिकरीचं काम होतं. परंतु सदर याच्यामध्ये माननीय एस पी सो आणि ॲडिशनल एस पी सो असतील, चोपडे सर असतील आणि S D P O sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे आदरणीय नजर पाटील सर यांच्या मदतीने सगळे संपूर्ण टीमने चांगलं सहकार्य केल्याने आम्हाला ते आरोपी एक दोन सुरतून होते आणि दोन एक शिर्डीला असे तिघा आरोपी घटना झाल्यापासून फरार होते आणि त्याची माहितीतून त्यांना संपर्क करून त्या पद्धतीने तिघा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे. असे एकूण सदर गुन्ह्यामध्ये चारही आरोपी अटक करण्यात आलेली आहे.
सामूहिक अत्याचाराच्या या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.